नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 एप्रिलला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त अनेक जण प्रकट दिना अगोदर 21-11 दिवसांची सेवा करत असतात. असं म्हटलं जातं की श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे त्या दिवशी, त्याचबरोबर त्याच्या 15 दिवस अगोदर आणि प्रकट दिनानंतर 15 दिवस स्वामी तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत असतं आणि त्याच वेळेत आपण काही सेवा केल्या, काही उपासना केल्या तर त्या सेवेचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच या प्रकट दिनानिमित्त अनेक जण गुरुचरित्र पारायण करतात, श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करतात, त्याचबरोबर तारक मंत्राचं पठण करतात, तसेच स्वामींचा नामजप जो आहे तर तो सुद्धा करत असतात. त्याचबरोबर ज्यांना शक्य होत नाही गुरुचरित्र पारायण करणं असे व्यक्ती गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचत असतात. तर अशा वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जातात आणि या सेवा करून स्वामींना प्रसन्न करून देखील घेतलं जातं. परंतु आता सर्वांनाच 11 दिवसाची किंवा 21 दिवसाची सेवा करणं शक्य नसतं, परंतु त्यांना काहीतरी सेवा ही करायची असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये ज्यांना श्री स्वामी चरित्र सारामृतचं 1 दिवसाचे पारायण करायचे असेल तर ते कसे करायचे, कोणत्या दिवशी करायचं, त्याचबरोबर याचे नियम काय, संकल्प कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण केल्याने, हा ग्रंथ वाचल्याने नक्की आपल्याला काय मिळतं. तर बघा, या पारायणाने, या ग्रंथ वाचल्याने आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील सगळं दुःख संकट हे दूर होतात. त्याचबरोबर व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. हा ग्रंथ आपल्या घरामध्ये वाचल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. त्या घरात लक्ष्मी ही कायम स्थिर राहते आणि त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला या सेवेचं फळ हे मिळत असतं. जरी हे पारायण एका व्यक्तीने केलं तरी त्या पारायणाचं संपूर्ण फळ पूर्ण कुटुंबाला मिळत असतं. आणि यामुळेच घरामध्ये हे श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे तर याचं पारायण हे घरामध्ये केलं जातं. तर पहा, आता मी तुम्हाला हे जे पारायण सांगणार आहे हे तुम्ही खरं तर 11 किंवा 21 गुरुवार करायला हवं.
परंतु आपल्या सर्वसामान्य लोकांना खूप कामाची धावपळ असते, घरात लहान मुलं असतात म्हणून वाचणं शक्य होत नाही. सकाळी मुलं शाळेत जातात, मुलांची सध्या एक्झाम चालू आहे, त्यामुळे सकाळीही आपल्याला घाई गडबडीमध्ये वाचायला वेळ भेटत नाही किंवा मुलांना वाचायचं आहे पण मुलांना स्कूल आहे, अशा अनेक अडचणी आपल्या सांसारिक जीवनामध्ये असतात. यामुळे आपल्याला 21 किंवा 11 दिवसाचं पारायण हे करणं शक्य होत नाही. त्यामध्ये काहीतरी अडचणी असतात. स्त्रिया असेल तर स्त्रियांना मासिक धर्म असतो, त्याचबरोबर पारायण चालू केल्यानंतर अचानक काही झालं तर सुतकसुद्धा पडत असतं. अशावेळी आपण हे पारायण पूर्ण करू शकत नाही आणि म्हणूनच बरेच जण एकच दिवसाचं पारायण करण्याचा निश्चय करत असतात आणि करत असतात. आणि या प्रकट दिनाबद्दल अनेक जण एक दिवसाचं पारायण हे करत असतात. आता हे पारायण करायचं कसं, तर पहा तुम्हाला काय करायचं आहे, हे पारायण तुम्ही कोणत्या दिवशी करू शकता, तर हे पारायण तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिन आहे तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही करू शकता. त्या दिवशी केलं तर अतिशय उत्तम. परंतु ज्यांना प्रकट दिनादिवशी काही अडचण असेल, कुठे बाहेर जायचं असेल, या दिवशी तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही आजपासून प्रकट दिनापर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हे एक दिवसाचं पारायण करू शकता. त्याचबरोबर आता हे पारायण करायचं कसं, तर तुम्हाला हे संकल्पपूर्वक पारायण करायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इच्छापूर्तीसाठी हे पारायण खूप महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे तुम्ही इच्छापूर्तीसाठी जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी संकल्पयुक्त तुम्हाला याचं पठण करायचं आहे. संकल्प करण्यासाठी काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडीसाखर घ्यायची आणि 2 अगरबत्त्या घ्यायच्या. या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे स्वामी महाराजांच्या केंद्रात. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मठ असेल, केंद्र असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला या वस्तू स्वामींच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. अगरबत्ती तुम्हाला लावून द्यायची आहेत, नारळ ते ठेवून यायचं आहेत आणि दोन्ही हात जोडून स्वामींना मुजरा करून तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करणार आहेत आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की मी हे पारायण का करत आहे. जी तुमची इच्छा असेल ती तुम्हाला सांगायची आणि स्वामींना मुद्रा करून सांगायचं की माझ्याकडनं ही सेवा तुम्ही करून घ्या आणि तुम्हाला घरी यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशीच तुम्हाला केंद्रात जायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे एक दिवसाचे पारायण करायचे आहे. आता हे पारायण तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला एका बैठकीमध्येच हे 1 ते 21 अध्याय जे आहेत तर ते वाचायचे आहेत. आणि तुम्ही हे जर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून जर वाचले तर अतिशय उत्तम, परंतु नाही शक्य झालं तर तुम्ही अगदी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला वाचायचे आहेत. आता हे पारायण करताना तुम्हाला पूजा मांडणीसुद्धा करायची आहे.
पूजा मांडणी कशी करायची हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी आता दाखवणारच आहे. पूजा मांडणी करण्यासाठी तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहिजे ते म्हणजे स्वामींचा फोटो. यानंतर श्री स्वामी समर्थ सारामृत जो ग्रंथ आहे तर तो सुद्धा आपल्याकडे असायला हवा आणि हा दिंडोरी प्रणित तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, कारण हा जो दिंडोरी प्रणित जे सारामृत आहे तर हे वाचायला अतिशय सोपं आणि मोठ्या अक्षरामध्ये आहे, ज्यामुळे तुम्ही तो ग्रंथ घेतला तरीही चालेल किंवा तुमच्याकडे नसेल दिंडोरी प्रणित तर मग तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही वाचला तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे, एक कलश मांडायचा आहे. कलशाखाली तांदळाचं आसन द्यायचं आहे. कलशामध्ये एक नाणं सुपारी टाकायची आहेत, विड्याची किंवा आंब्याची पानं लावायची आहेत, खडी साखर ठेवायची आहेत, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. त्याचबरोबर स्वामींना हार तुम्हाला घालायचा आहे, फुलं अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला ही जी सेवा आहे तर ही तुम्हाला चालू करायची आहे. ही सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कपड्यावरती शुद्ध अष्टगंध जो असतो तर तो अष्टगंधाचा एक टिळक लावायचा आहे. स्वामींची तुम्हाला नित्यपूजा करून घ्यायची आहे. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जेवढे पण वडीलधारी व्यक्ती असेल त्यांचा नमस्कार करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये तुम्हाला उजव्या हातावर, तळ हातावर तुम्हाला एक पळीभर पाणी घ्यायचं आहे. आपलं नाव घ्यायचं, जी तिथी आहे त्या तिथीचं नाव घ्यायचं, दिनांक आणि वार याचा उल्लेख करायचा. आणि तुम्ही ही सेवा कोणत्या इच्छेसाठी करत आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करत तुम्ही हे पारायण करणार आहे असं तुम्हाला म्हणत ते हातातलं पाणी जे ताम्हणात सोडायचं आहे आणि अर्थात तुम्हाला पारायणाचा संकल्प करायचा आहे. आणि यानंतर जे पाणी तुम्ही ताम्हणामध्ये सोडलेलं आहे ते पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमचे अध्याय जे आहेत तर ते तुम्हाला वाचायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही हे 1 ते 21 अध्याय एका बैठकीत वाचण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु काही अडचण आली, घरात लहान बाळ आहे तर तुम्ही उठून पुन्हा स्वच्छ हातपाय धुवायचे आणि पुन्हा तुम्हाला हे वाचायला बसायचं आहे. स्वामींची माफी मागायची आणि पुन्हा तुम्ही तुमचं जिथून तुम्ही बंद केले होते अध्याय वाचायला, अर्थात चौथ्यापासून तुम्ही बंद केले, परत तिथून तुम्हाला चालू करायचे आहेत. पण एकाच दिवसाचं पारायण तुम्हाला याच पद्धतीने करायचं आहे. आता ही पूजा तुम्हाला संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ती पूजा उचलायची आहे. आणि यानंतर ही पूजा तुम्ही उचलल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही एका मुलाला जेवू घालू शकता, घरी तुम्ही ब्राह्मणाला जेवायला बोलवू शकता किंवा हे दोनही गोष्टी तुम्हाला शक्य झालं नाही तर थोडासा शिदा, जसे की साखर, रवा, गूळ ह्या ज्या वस्तू आहेत तर हा शिदा म्हणून तुम्हाला ब्राह्मणाला द्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे एक दिवसाचं पारायण हे करायचं आहे. हे ग्रंथ वाचत असताना आपलं मन हे एकाग्र ठेवायचं आहे, इतर विचार आपल्या डोक्यामध्ये ठेवायचे नाही. त्याचबरोबर शब्दांचा उच्चार जो आहे तर तो योग्य पद्धतीने आपल्याला करायचा आहे. तसेच वाचताना अर्थसुद्धा आपल्याला समजून घ्यायचा आहे. आणि हे जे पारायण आहे हे अगदी तुम्हाला भक्तिभावाने तुम्हाला वाचायचं आहे, अर्थात करायचं आहे. आणि पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने तुम्ही हे पारायण केलं तर नक्कीच त्याचं तुम्हाला फळ हे प्राप्त होईल आणि हे फळ तुम्हाला एका दिवसामध्ये सुद्धा मिळू शकतं. तसेच ही सेवा करण्याच्या दिवशी आपल्याला मांसाहार हा करायचा नाही, कोणाशी भांडण तंटा करायचा नाही, ब्रह्मचर्य आपल्याला पाळायचं आहे, स्वामींचे तुम्हाला नामस्मरण करत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण दिवसाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आणि त्याचबरोबर हे तुमचे 1 ते 21 अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप देखील करायचा आहे आणि इथेच तुम्हाला या पारायणाची समाप्ती करायची आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.